नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण उपमा शेवई बनवतोय. तर नाश्त्यासाठी किंवा कमी भुकेसाठी संध्याकाळच्या वेळेससुद्धा तुम्ही बनवू शकता. तर चला त्याच्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं ते सुद्धा बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर आपल्याला बनवायचं आहे बटाटा घालून शेवई उपमा. तर मस्तपैकी त्याच्यासाठी आपण शेवया घेतल्या, एक पळी आपण तेल घालून घेतलं कढईमध्ये आणि छानपैकी त्या भाजून घ्यायच्या. तर बघू शकता बऱ्यापैकी आपल्या शेवयासुद्धा भाजल्या गेल्या. बाकीचं साहित्यसुद्धा बघूया. ते इथं साईडला गरम पाणी करून घेतलं आणि बाकीचं साहित्यसुद्धा बघूया. तर इथं बटाटा शेवई करायची म्हटलं इथं मोठ्या आकाराचा बटाटा चिरून घेतला, कांदा, टमॅटो, हळद पावडर, जिरे आणि मोहरी, मीठ, हिंग, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची. तर चला लगेचच आपण आता जी शेवई आहे ती छानपैकी भाजून घ्यायची आणि लगेच एक ताटातसुद्धा काढून घेणार आहे. बऱ्यापैकी छानपैकी आपली शेवईसुद्धा भाजल्या गेली, कलर कलर चेंज झाला का लगेचच आपण ताटात काढून घेणार आहे. आणि मस्त शेवई भाजली का एकदम मोकळा आपल्याला उपमा तयार होतो. आणि चला मस्त ताटात काढून घेतली. त्याच कढईमध्ये आपण फोडणी करून घेणार आहे. एक ते दीड पळी आपण तेल घालून घेतलं. तेल छान गरम झालं का लगेच इथं अर्धा अर्धा चमचा जिरे मोहरी घालून घेतली. अर्धा चमचा आपण इथं हिंगसुद्धा घालून घेतला. हिंग छानपैकी इथं हिंग मोहरी छान तडपडली का लगेचच आपण इथं बाकीचे सुद्धा साहित्य घालून घ्यायचं एक एक करून. तर इथं सुरुवातीला मिरची घालून घेतली. तर ह्या कमी तिखट मिरच्या आहे म्हणून भरपूर दिसतात. तुम्ही तुमच्या तिखटानुसार मिरच्यांचा वापर करा. इथं कच्चे शेंगदाणे म्हणून मी अगोदरच टाकून घेतले, जेणेकरून छानपैकी ते खरपूस होते. शेंगदाणे आणि इथं क मिरची छानपैकी खरपूस झाली का लगेच कढीपत्ता घालून घ्यायचा. लगेचच आपण कांदा घालून घ्यायचा. तर भरपूर असं इथं शेवयाच्या उपम्याला कांदा वापरला का मस्त टेस्टी लागतो. आणि बघू शकता आपण दोन तीन मोठे आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आणि छान आता ते परतून घ्यायचे. लगेचच आपण आता टमाटा घालून घेऊ आणि बटाटासुद्धा घालून घेऊ. तर बटाटे जास्त मोठे चिरायचे नाही, छोटे छोटे आकाराचे असे मोठे लांब आकाराचे चिरून घ्यायचे. जाडसर जास्त ठेवायचे नाही, जेणेकरून आपल्या शेवयांमध्ये छानपैकी मॅश होत्या किंवा शिजून पण निघत्या. दोन तीन मिनटं आपण इथे याला परतून घ्यायचं. लगेचच बाकीचे साहित्य घालून घ्यायचं. इथं चवीनुसार आपण मसाल्यामध्येच मीठ टाकून घेणार आहे. थोडीशी हळद पावडरसुद्धा मसाल्यात टाकून घेणार आहे. सगळ्या मसाल्याला आपण मीठ आणि हळद पावडर लावली का छानपैकी सगळ्या मसाल्याला लागते किंवा मस्त मसाला तयार होतो.
चला तर मीठ घालून दोन तीन मिनटं आपण याला आता परतून घ्यायचे. लगेचच आपण इथं थोडेसे बटाटे मऊ झाले का लगेच आपण जी शेवई भाजून घेतली ती घालून घ्यायची. आणि शेवईला पूर्णपणे हे मसाला या पद्धतीने मिक्स करून घ्यायचा दोन तीन मिनटं आणि गॅस थोडासा कमी करायचा, नाही तर आपल्या शेवया खाली कडेला लागण्याची शक्यता असते. मोठा गॅस असल्यावर तर मसाला मिक्स करताना गॅस थोडासा कमी ठेवायचा, जेणेकरून आपण याच्यामध्ये हळद टाकली, मीठ टाकले, सर्व शेवयांना एकसारखा कलर आला पाहिजे. इथं लगेचच आपण कोमट पाणी करून घेतलं, ते कोमट पाणी घालून घ्यायचं. तर मी इथं अंदाजानुसार आत्ता पाणी घातले. तर मी एक हिडो टाकला ह्याच पद्धतीचा शेवयाचा उपम्याचा. तर एक वाटी तुम्ही शेवई घेशाल तर त्याला दोन वाट्या पाणी लागतं. दोन वाट्या पाणी टाकलं का परफेक्ट तुमचा शेवयाचा उपमा तयार होतो. झाकण ठेवून आपण वाफ काढून घेतली. बघू शकता मस्तपैकी आपली शेवई आता शिजल्या गेली, पण थोडीशी आपली ओलसर दिसते आणि तुम्हाला अशी आवडत असली तर तुम्ही आता असा ह्या पद्धतीने गॅस बंद करू शकता. तुम्हाला थोडीशी सुकी आवडत असली तर अजून आपण झाकण ठेवून आणि मग सुकी करून घ्यायची. तर चला थोडीशी कोरडी करायची तर आपण दोन मिनटं याच्यावर झाकण ठेवून कमी गॅस करून घेऊ. तर बघू शकता परफेक्ट आता सुकी झाली आणि अजून थंड झाले का एकदम परफेक्ट होणार आपली बटाटा उपमा शेवई. तर बघू शकता छानपैकी रेडी झाली, मोकळी सळसळीत होती, छानपैकी भाजली का आपली शेवई मस्त रेडी होती. तर अशाच पद्धतीने बटाटा उपमा शेवई तुम्ही नक्की करून बघा. लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.